स्वागत आहे मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे कोणत्या तारखेला येणार व नारी शक्ती दूत ॲप हे चालू होणार का नाही याचे संकेत राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून ट्विट करून माहिती दिली आहे. त्यांनी ट्विट असा केला आहे की लाडक्या बहिणीला लाभ हस्तांतरणाची चाचणी यशस्वी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात असून 16 व 17 ऑगस्ट रोजी सर्व महिलांना बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण करण्याची सरकारचा मानस आहे. म्हणजेच मित्रांनो, लाडकी बहीणची शेवटच्या टप्प्यात आहे असं त्यांनी या ट्विटमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजेच नारी शक्ती ही ॲप चालू होण्याची शक्यता कमी आहे. म्हणजेच वेब पोर्टल म्हणजे वेबसाईटवरच फॉर्म आता भरता येणार आहे अशी शक्यता जास्त आहे. त्यानंतर त्याने लिहिलेलं आहे, ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पाडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे अत्यावश्यक आहे. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रयोग तत्वावर 1 रुपया रक्कम जमा करण्यात आली. यामुळे उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी दुरुस्त करण्यात आल्या आहेत. ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणतेही गैरसमज किंवा अपप्रचार बळी पडू नये, अशी माहिती आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून दिलेली आहे. म्हणजेच 1 रुपया जर तुमच्या खात्यामध्ये आला असेल किंवा आला नसेल तरी पण तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. यामध्ये काही अपप्रचार, अफवा याला बळी पडू नका असे त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजेच लाडकी बहीण या योजनेची आता अंतिम टप्प्यात काम सुरू आहे. म्हणजेच लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत व ज्यांचे अर्ज अजून भरायचे राहिले आहेत त्यांनी वेबसाईटवरच भरायचे आहे. म्हणजे मोबाईल ॲप चालू होणे याची शक्यता कमी आहे.